दत्त नाम हे वंदू आदरे, बंध सोडवी नाम साजरे, काम वासना तोडी कल्पना, हे दयानिधे श्री कृपा घना. श्री दत्तात्रेय महाराज की जय. मार्गशीर्ष मास विशेष महत्व. श्री दत्तात्रेय प्रभू अवतार दिन आणि दत्तात्रेय प्रभूच्या लीळा, दत्तात्रेय प्रभूच्या खेळ क्रीडा याचं विवेचन आपल्याला यामध्ये करायचं आहे. श्री दत्तात्रेय प्रभूचा चिरायू अवतार आणि पूर्ण परब्रह्म उभयदृश्य अवतार म्हणून श्री दत्तात्रेय प्रभू साक्षात परब्रह्म आहे. हा एकमुखी दत्तात्रेय प्रभू अनुसया उदरी अत्रिऋषीपासून बद्रिकाश्रमाला अवतार धारण केला, अनेक लीळा केल्या, अनेक जीवांना ज्ञानदातृत्व केलं. म्हणून या मनमंगल पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री दत्तात्रेय प्रभूच्या खेळी क्रीडा आपण आठवाव्या. अनेक चरित्र केले. श्री दत्तात्रेय प्रभूचे सप्तवेश आहे. सप्तवेशामध्ये श्री दत्तात्रेय प्रभू क्रीडा करतात. सप्तवेशामध्ये श्री दत्तात्रेय प्रभू वेगवेगळ्या जीवाला भेट देतात. म्हणून श्री दत्तात्रेय प्रभूचं हे वैशिष्ट्य आहे, एक वेगळीकता आहे आणि अमोघ दर्शन ही एक वेगळीकता आहे. आणि श्री दत्तात्रेय प्रभू म्हणजे चिरायू अवतार साक्षात परब्रह्म. तर सप्तवेश ते असे ऋषिवेश, महात्मवेश, संन्यासवेश. ऋषिवेशामध्ये श्री दत्तात्रेय प्रभूंनी अनेक लीळा केलेल्या आहेत. महात्मवेशामध्ये जीवाला ज्ञानदातृत्व केलेलं आहे. ऋषिवेश, महात्मवेश, संन्यासवेश. संन्यासवेश धारण करून संन्यासाचे गुणधर्म अंगी करून संन्यासी जीवन श्री दत्तात्रेय प्रभूंनी स्वतः धारण केलं आणि संन्यास घेऊन कसं राहावं हे दत्तात्रेय प्रभूंनी संन्यास वेशामध्ये सांगितलं. महात्मा वेशामध्ये महात्म्याने कसं वागावं, महात्म्याने प्रिय बोलावं, महात्म्याने शांतता धारण करावी, महात्म्याने तोंडामध्ये प्रिय भाषण करावं. आपल्यापासून अनेकाला दुःख झालं न पाहिजे. आपल्या वाचेने कठोर बोलून कोणी दुःखी झालं न पाहिजे. हे परमेश्वर श्री दत्तात्रय प्रभूंनी महात्मवेशाचा स्वीकार करून सांगितलं. आणि ऋषीवेशामध्ये आटन विजन भिक्षा भोजन अरण्यामध्ये राहायचं आणि आपापल्या पद्धतीने तो आचार करायचा. हे ऋषिवेशामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी अधिक केलं, मग आम्हाला सांगितलं. असे जे सप्तवेश आहेत हे श्री दत्तात्रय प्रभूंनी जीवाचा उद्धारासाठी, जीवाच्या कल्याणासाठी, ऊर्ध्व करण्यासाठी ते वेश प्रसंगोपात धारण केलेले आहेत. प्रसंग जसा आला, ज्यावेळेस ज्या वेशाचं जे कार्य आहे त्यावेळेस ते वेश धारण केला. म्हणून हे एक दत्तात्रय प्रभूचं वैशिष्ट्य आहे. तीन वेश आपण सांगितले. आता पहिला ऋषिवेश, संन्यासवेश आणि महात्मवेश. नंतर अवधूत वेश, गोंधळियाचा वेश आणि मातांग वेश. हे तीन गोंधळियाच्या वेशामध्ये मनुष्य प्राणी गोंधळी योनी आणि त्याचं जे गोंधळाचं जे कर्म आहे, जे कार्य आहे, जे काम आहे ते त्या गोंधळाच्या वेशामध्ये देवाने धारण करून असे जे क्षुद्र जीव आहेत त्या क्षुद्र जीवासाठी तो वेश धारण करून परमेश्वराने त्या जीवाला आपली विभूती, आपला सामर्थ्य आणि आपलं परमेश्वरीय ज्ञान प्रकट केलं. परमेश्वर आचार प्रकट केला आणि आचाराने मनुष्य उद्धार होऊन जातो. परमेश्वर भक्तीने मनुष्याचा उद्धार होतो. परमेश्वराची ओळख केल्याने, ओळखून भक्ती केल्याने तो परमेश्वर आपल्यावर दया करतो. हे परमेश्वराने असा वेश धारण करून त्या वेशामध्ये सांगितलेला आहे. मातांग वेशामध्ये सर्वसामान्य माणसं जे आहेत, क्षुद्र जे माणसं आहेत ते मातांग वेशामध्ये देवाने जवळ करून त्यांना अभिवचन देऊन, त्यांना दुःख निवारण करून, त्यांना परमेश्वराने त्यांच्यासारखंच होऊन ज्ञानदातृत्व केलेलं आहे त्या वेशामध्ये. म्हणजे आम्ही तुम्ही एकच आहो असं परमेश्वराने सांगितलं.
जाती ह्या दोनच आहेत, मनुष्य आणि स्त्री, पुरुष आणि स्त्री. हा, बाकी ह्या जाती म्हणजे ह्या परमेश्वराने जातीभेद नष्ट केलेला आहे. श्री दत्तात्रय प्रभूला जातीभेद मान्य नाही, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूला जातीभेद मान्य नाही. म्हणूनच श्री दत्तात्रय प्रभूंनी मातांग वेशामध्ये राहून सांगितलं की सर्व जीवजात आपण एकच आहोत, सर्व आपण एकच आहोत. आणि त्या तशा पद्धतीने त्या जीवाला आनंदाचं वाटेकरी केलं, आनंदामध्ये सामील केलं. सहवासातून, प्रयत्नातून, बोलण्यातून, दर्शनातून परमेश्वराने असे अनेक जीव सुखी केलेले आहेत, आनंदित केलेले आहेत. म्हणून गोंधळियाच्या वेशामध्ये परमेश्वराने तो वेश धारण केलेला आहे. मातांग वेशाचं तसंच कार्य आहे. मातांग वेशामध्ये परमेश्वराने वेश धारण करून त्या जीवाला जवळ केलेला आहे. परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू म्हणतात की चिंते परमेश्वर अनंत शक्ती सकळाशी विषय व्यवस्था करती. जसा प्रसंग येईल तशा पद्धतीने देव सुद्धा विषय व्यवस्था करतात आणि त्या जीवाला आपलं करतात, त्या जीवाला ज्ञानदातृत्व करतात, आचाराचा सिद्धांत सांगतात आणि जीवाने चांगलं आचरण करावं, चांगलं बोलावं, वाईट वृत्ती सोडून द्यावी, वाईट अनेकाच्या मनात चिंतन करण्याचं ते सोडून द्यावं. हे परमेश्वर अवताराचं कार्य परमेश्वर अवतारातून सांगतात. म्हणून श्री दत्तात्रय प्रभूचा असा हा विलोभनीय अवतार आहे आणि त्याच्या लीळा ह्या अमृतासारख्या अमृतापरीस गोड आहेत आणि ते आम्हाला आमच्या जीवनातील दुःख दूर करणाऱ्या लीळा आहेत. आणि त्या परमेश्वराचा कृपा प्रसाद आपल्यावर होण्यासाठी आपण सतत सतत त्या परमेश्वराचं नामस्मरण, परमेश्वराच्या लीळा, परमेश्वराच्या कथावार्ता, श्री दत्तात्रय प्रभूच्या कथावार्ता या मार्गशीर्ष महिन्याचा औचित्य साधून ते आपण करायला पाहिजे. तर तो परमेश्वर आपल्यावर प्रसन्न होईल, तो परमेश्वर आपल्याला जवळ करेल. म्हणून अशा प्रकारे सहा वेश आपण सांगितलेले आहेत.
ऋषिवेश, संन्यासवेश, अवधूत वेश, गोंधळ्याचा वेश, मातांग वेश, व्याघ्रवेश, पारध्याचा वेश. तो अशी सप्तवेशामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी खेळ क्रीडा केलेली आहे. तर ती हे परमेश्वराचं चरित्र ऐकून आपण ते ज्ञान श्रवण करावं, ज्ञान चिंतन करावं, ज्ञान अभ्यासावं आणि परमेश्वर प्राप्ती जोडावी, ईश्वराचं सन्निधान जोडावं. ईश्वराचं सन्निधान नाही मिळत तर आपण त्याचे जे साधनवंत आहेत, ज्ञानी आहेत, थोर पात्र आहे, त्यांचं सन्निधान प्राप्त करावं आणि परमेश्वराचं ज्ञान त्यांच्याकडून करून घ्यावं. ज्ञानियाची प्रार्थना करावी, साधनवंताची प्रार्थना करावी आणि परमेश्वर मला समजला पाहिजे, श्री दत्तात्रय प्रभू मला समजले पाहिजे, त्यांचं चरित्र मला आलं पाहिजे, अशी आपण उत्कंठा आणि आवडी धरली तर हे परमेश्वर तुम्हाला कोणीही साधनवंत उभा करून त्या ठिकाणी ज्ञानदातृत्व करतील, ईश्वर सहाय्य करतील. म्हणून अशा प्रकारे श्री दत्तात्रय प्रभूच्या लीळा आपल्याला समजून घ्यायच्या आहे. अवतार कार्यामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी यदुराजाला ज्ञान दिलं आणि अरळकाचे तिन्ही ताप हरले. सहस्रार्जुनाला वर दिला. सहस्रार्जुन हा राजा होता, पण तो रुंडबाहू म्हणजे आकूड हात होते, हातामध्ये बळ नव्हतं. मग माहूरला श्री दत्तात्रेय प्रभूंचा अवतार होता. आरळक राजा त्या ठिकाणी आला आणि मेरुवाळा तळ्यामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी विशेष म्हणजे स्नान केलं. स्नान केल्यानंतर मग देवाची ओली उघडी मूर्त आणि मग तो सहस्रार्जुनाने ते पाहिलं आणि हातामध्ये इंगळ घेतले, जळते खवखव इस्तू असणारे इंगळ त्यांनी तळहातामध्ये घेतले आणि त्याच्यावर धूप टाकला. धूप टाकून तो असा देवाला धुपटना आपल्या हाताचा करून धूप दाखवू लागला आणि देवाची ओली श्रीमूर्त ती म्हणजे सुगंधित व्हावी, प्रसन्न व्हावं वातावरण, देव माझ्यावर प्रसन्न व्हावे आणि मला आशीर्वाद द्यावा अशी मनोमन त्याची इच्छा होती. म्हणून ही क्रिया त्यांनी केली. आपल्या हाताला चटके बसतील, विस्तव पोळल असा विचार त्यांनी केला नाही. मग देवाने करपट हाताचा वास आला, मागे वळून पाहिलं आणि श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात, सांडी सांडी हे तू काय करतो आहे? असं कुठे भक्ती असती का? असा कुठे देवाने आचार लिहिलेला आहे का? मग तो प्रसन्न होऊन म्हणतो, जी जी मी राजा आहे आणि पण राजाचं कार्य माझ्या ठिकाणी नाही, राजाचं बळ मला नाही आणि राज्यवैभव असून मी दुःखी आहे. सगळं काही आहे पण रुंड बाहू आखूड हात आहेत म्हणले, बळ नाही, शक्ती नाही. मग देवाने म्हणलं, म्हणजे त्याने एका हाताचं बळ मागितलं. परमेश्वर प्रसन्न झाले, देव काय देतील सांगता येत नाही. म्हणून दत्तात्रय प्रभू प्रसन्न झाले. दोन हातामध्ये सहस्र म्हणजे सहस्र हाताचं बळ दिलं त्याला, म्हणजे सहस्र हाताची ताकद त्या सहस्रार्जुनाला देवाने प्रदान केली. तथास्तु म्हणले, तुझ्या अंगी सहस्र हाताचं बळ येईल, तो मोठा अधिपती राजा होशील. आणि म्हणले तुला तू सगळ्याला जिंकशील पण तुला कोणी जिंकणार नाही, तू बलाढ्य राजा होशील आणि अजिंक्य राजा होशील. असा वर श्री दत्तात्रय प्रभूंनी त्या ठिकाणी सहस्रार्जुनाला दिला. हे तेच हे दत्तात्रय प्रभू आणि त्यांचं स्मरण आपण करायचं आहे. अशा प्रकारे सहस्रार्जुनाला वरदान दिल्यानंतर देवाने सांगितलं, पण म्हणले याला पथ्य आहे, 3 पथ्य आहेत. म्हणजे तुला हा वर दिला पण तुला काही गोष्टी पाळाव्या लागतील, त्या गोष्टी पाळल्या तर तुला वर साध्य होईल, नाही तर साध्य होणार नाही. मग देवाने सांगितलं, गौहत्या, स्त्री हत्या आणि ब्राह्मण हत्या हे 3 करू नकोस. हे 3 जर तुझ्या हातून घडले तर मी वर दिला तो निष्फळ जाईल, त्याचा उपयोग होणार नाही. म्हणजे परमेश्वरही देऊन वर देऊन त्याला पथ्य पाळायला सांगतात. तसं श्री दत्तात्रय प्रभूंनी सहस्रार्जुनाला सांगितलं, या 3 गोष्टी तू करू नको आणि तर तुला माझा वर साध्य होईल. मग तो राजा, बलाढ्य राजा फिरत फिरत अनेक राजाला परावृत्त करीत करीत एका आश्रमामध्ये गेला. जमदाग्नी, रेणुका जमदाग्नी यांच्या आश्रमामध्ये गेला तो. त्या आश्रमामध्ये कामधेनू होती. कामधेनू म्हणजे काम पूर्ण करणारी धेनू, मागितले ते देणारे धेनू म्हणजे गाय. त्या आश्रमामध्ये, त्या जमदाग्नीच्या आश्रमामध्ये, रेणुकेच्या आश्रमामध्ये ती कामधेनू नावाची गाय होती. मग गाय अरण्यामध्ये चरायला गेली आणि चरायला गेल्यानंतर त्या सहस्रार्जुनाने ती गाय पाहिली, तिचा साक्षात्कार झाला. त्याला समजलं ही कामधेनू आहे. मग तो त्या गायीला धरू लागला. धरून आपल्या राज्यामध्ये न्यावं, आपल्या राज्यामध्ये गाय ठेवावी, मागितलं ते मिळते आपल्याला, म्हणून असं म्हणून काम इच्छा पूर्ण करणारी गाय म्हणून त्यांनी अभिलाष केला. दुसऱ्याच्या वस्तूचा अभिलाष करू नये, दुसऱ्याची वस्तू आपली म्हणू नये. आपल्या दैवाने, आपल्या अर्जकाने, आपल्या नशिबाने आपल्याला जे दिलंय तेच आपलं आहे. दुसऱ्याच्या नशिबाचं ते आपण हिसाडून घेऊ नये. म्हणून पण त्याने देवाने वर दिलेला तो विसरून गेला आणि त्या गायीला धरू लागला. त्या गायीपासून अनेक त्या ठिकाणी गायी तयार झाल्या आणि त्या ठिकाणी युद्ध लागलं. युद्धामध्ये ती गाय मरण पावली आणि मग अशा प्रकारे मग ते जमदाग्नी आले, रेणुका आली. रेणुका जमदाग्नी यांचाही वध त्या सहस्रार्जुनाने केला. मग देवाने सांगितलं होतं की स्त्री हत्या, गौहत्या आणि ब्राह्मण हत्या करू नको. याला तिन्ही घडल्या. स्त्री म्हणजे रेणुका, ब्राह्मण म्हणजे जमदाग्नी आणि गौ म्हणजे कामधेनू. मग म्हणजे देवाने जे वर दिला तो निष्फळ ठरला. त्या वराचं कार्य नाहीसं झालं, त्या वराचा साक्षात्कार राहिला नाही. अशा प्रकारे परमेश्वराने सांगितलं ते ऐकलं पाहिजे. देवाने जो आचार विला तो ऐकला पाहिजे. देवाने जो विधी विला तो ऐकला पाहिजे. साधनवंताला, परमेश्वर भक्ताला हिंसा ही वर्ज्य सांगितलेली आहे आणि म्हणून आपण हिंसा करू नये, हिंसेच्या वाटेला जाऊ नये, कुणाचं मन दुखवू नये. आपल्याला पूर्वार्जके जे मिळालं त्यामध्ये समाधान मानावं आणि त्याच्यात सौख्य मानावं, तरच परमेश्वराची कृपा आपल्याला लाभते. ईश्वराने आम्हाला सर्व काही दिलेलं आहे, म्हणून परमेश्वराचे उपकार मानावे, परमेश्वराचे आभार मानावे आणि आपल्या परंपरेने जो धर्म आपल्याला शिकवतो, नाळ देतो, त्या धर्माचा आचार करावा, विचार अवगत करावा.
असंच या माध्यमातून मार्गशीर्ष महिन्याच्या श्रवणाच्या निरोपातून हे विचार आपल्यापर्यंत मी ठेवलेले आहेत. आध्यात्मिक स्पीच यूट्यूब चॅनल महानुभाव या माध्यमातून आपल्याशी संवाद साधलेला आहे. असा हा संवाद आपला हा चालूच राहणार आहे. सर्वांनी तो ऐकत जावा आणि आपलं काय म्हणणे आहे, एखादी काही शंका कुशंका असली तर मन मोकळं करू शकता तुम्ही. कारण तुमच्या मनामध्ये काय आहे, तुम्हाला कोण्या गोष्टीची अडचण आहे ते आईपर्यंत म्हणजे आमच्यापर्यंत ते समजू शकत नाही. म्हणून कमेंट करून तुम्ही कमेंट केली तर त्यामध्ये तुमचा म्हणजे जे काय आहे ते तुमच्या मनामध्ये ते समजू शकते आणि मग आपापल्या परीने आपण विश्लेषण करू शकतो त्याचं. तर बंधूंनो, असे हे दत्तात्रय प्रभूचं पुण्य पावन चरित्र, श्री दत्तात्रय प्रभूच्या लीळा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण स्मरण करावं, चरित्र वाचावं आणि त्या देवाची सेवा करावी. एवढं या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.